मनसेचे नेते Avinash Jadhav यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. Avinash Jadhav आणि वैभव ठक्कर यांच्यावर 5 कोटींची खंडणी आणि मारहाण केल्या प्रकरणात मुंबईच्या एल टी मार्ग खंडणी विभागात गुन्हा दाखल झालाय. सोन्याच्या दागिन्यांचे व्यापारी शैलेश जैन यांनी तक्रार केली होती आणि या तक्रारीवरून Avinash Jadhav यांच्यावर खंडणी, मारहाण आणि कट रचल्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र हा गुन्हा राजकीय दबावापोटी झाला असून पोलिसांसमोर कोणी 5 कोटी मागेल का, असा सवाल Avinash Jadhav यांनी उपस्थित केलाय.
FIR मध्ये लिहिलंय की अविनाश जाधवनी पोलिसांसमोर मारहाण केली ना, तो पोलिसांसमोर कोण बोलतो का 5 कोटी दे? सो ही राजकीय दबावापोटी झाली आहे. त्या व्यापाऱ्याने, तो व्यापारी जो आहे तो झवेरी बाजारातला सगळ्यात मोठा गोल्डचा व्यापारी आहे. सो गोल्डचा व्यापाऱ्यांनी माझ्यावर तक्रार केली, याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे ना व्यवहार किती मोठा झाला असेल. सो मला असं वाटतंय की याची उत्तरं आज दुपारी मिळतील. मी ती FIR घेऊन स्क्वॅशिंगला गेलेलो आहे. आज दुपारपर्यंत मला त्या FIRला स्टे मिळेल. मला पूर्ण न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे की न्यायदेवता मला आज संध्याकाळपर्यंत या सगळ्या FIRला स्टे देईल.